महंतांनी फक्त एकच बाजू ऐकून घेतली, त्यामुळे दुसरी बाजू त्यांना सांगण्यासाठी मी तिथे जातोय.
अरे केलं डिक्लेअर सगळं.
आणि त्यालाच लागून त्यांना पुरावे सुद्धा देणार त्या बाबतीचे.
व्हिडिओ करत.
अरे जाऊ दे, मला त्या विषयात हो काही बोलायचं नाही, ते त्यांचा वैयक्तिक विषय आहे. आता सगळं बोलून गेलं ना, आता काय होतं. प्रत्येक वेळेस बाबाजीच म्हणतो परत. हा, त्याच्यामुळे आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काही गरज नाही. विनाकारण काही नसून डुकून बघायची काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धौम्यगडाच्या, भगवानगडाच्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे उगाच डवचू नाही इकडची तिकडं स्वतःचं चूक झाकवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करावं, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून खून करणाऱ्यांचं समर्थन झालेलं आहे. एक प्रकारची एक समूह एका बाजूनं वेगळ्या मार्गाने नेण्याची भाषासुद्धा झालेली, हां, भक्कमपणे नामकन तमकं. त्याच्यामुळं मला त्यांच्यावरती आणखीन पुन्हा तेच सांगतो की मला नाही महंतांविषयी, धौम्यगडाच्या भगवानगडाच्या महंतांविषयी मला नाही बोलायचं.